संगमनेर तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा अकलापूर येथील विद्यार्थी मंत्रिमंडळाची निवडणूक दोन हजार सतरा अठरा यासाठी तीन वर्ग खोलीमध्ये मतदान प्रक्रियेची सर्व तयारी करण्यात आली होती. शनिवारी सकाळी आश्रमशाळेत रांगोळी काढत निवडणूक उमेदवारांचे स्वागत फेटे बांधून करण्यात आलं. या प्रक्रियेत सत्तावीस उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरला होता. नारळ फोडून मतदानाला सुरुवातही करण्यात आली.
शासकीय आश्रमशाळा अकलापूर आमच्या शाळेतून एक ते सत्तावीस पर्यंतचे विद्यार्थी उमेदवार उभे राहिलेत. याच्यातून फक्त एक सा एक ते सात जण निवडले जातील. ह्या मुलांच्या समस्या आहेत त्या प्रशासकीय विभागापर्यंत पोहोचल्या जाव्यात, त्यांच्या समस्या दूर व्हाव्यात आणि ह्या सगळ्या या उमेदवारीमधून एका जे विद्यार्थी निवडले जातील आणि मुलांना या सगळ्याचं ज्ञान वाढावं, लोकशाहीचं ज्ञान वाढावं यासाठी ही निवडणूक घेतली जाते शाळेमध्ये.
मतदान प्रक्रियेत एक नंबर मतदान केंद्रावर पहिले ते पाचवी, दोन नंबर मतदान केंद्रावर सहावी ते नववी, तीन नंबर मतदान केंद्रावर दहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी मतदान केलं. आदिवासी विद्यार्थ्यांना लोकशाही पद्धतीची सखोल माहिती व्हावी, विद्यार्थ्यांचा एकमेकांशी संवाद व्हावा, नेतृत्व गुणांचा विकास व्हावा आणि वसतिगृहाच्या कामकाजात विद्यार्थ्यांचा सहभाग असावा अशा हेतूनं विद्यार्थी मंत्रिमंडळाची निवडणूक घेण्यात आली.
आज शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेमध्ये आज पाच ऑगस्ट या दिनानिमित्त वसतिगृह मतदान याच्यामध्ये लोकशाही पद्धत काय असते ते आज या मतदानातून आपल्याला कळणार आहे. याच्यामध्ये एक ते सत्तावीस जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये सात उमेदवार निवडून येणार आहेत. ते त्या मुलां जे निवडून येणार त्या मुलांमार्फत ज्या काही समस्या आहेत ते प्रशासनात.
वसतिगृहासाठी मुख्यमंत्री, भोजनमंत्री, आरोग्यमंत्री, अभ्यासमंत्री, शिस्तमंत्री, स्वच्छता मंत्री, सांस्कृतिक आणि क्रीडा मंत्री या मंत्रिमंडळाची स्थापना करण्यासाठी ही निवडणूक घेण्यात आली. शाळेतील चारशे शहाऐंशी विद्यार्थ्यांनी मतदान केले. एकूण सत्त्याण्णव टक्के मतदान झाले. विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागातून संपूर्ण लोकशाही पद्धतीने ही निवडणूक घेण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून विद्यार्थ्यांनीच कामकाज पाहिलं. यावेळेस वसतिगृहाचे अधीक्षक दिलीप गुंजाळ यांनी याबद्दल अधिक माहिती दिली आहे.
आज आपल्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अकलापूर येथील विद्यार्थी वसतिगृह विद्यार्थी मंत्रिमंडळाची निवडणूक झाली. ह्या निवडणुकीचा खरा उद्देश असा होता की विद्यार्थ्यांना लोकशाही पद्धतीची माहिती व्हायला व्हावी, विद्यार्थ्यांमधून नेतृत्व पुढे यायला हवं. आश्रमशाळांच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, पण हा एक आगळा वेगळा उपक्रम आमच्या आश्रमशाळेमधून विद्यार्थ्यांनी हा राबवलेला आहे. ह्या उपक्रमामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि शाळेचे मुख्याध्यापक भानसर यांचंही मोलाचं सहकार्य होतं. आणि इथून पुढच्या काळामध्ये जे आता हे मंत्रिमंडळाचं निवडणूक झाली, ह्या निवडणुकीतून जे मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे, या स्थापन झालेले मंत्रिमंडळ वसतिगृहाच्या प्रत्येक निर्णयामध्ये त्यांचाही सहभाग असणार आहे.
मतदान प्रक्रिया संपल्यानंतर सर्व मतदान पेट्या ह्या कार्यालयात जमा करण्यात आल्या. नंतर उमेदवार, निवडणूक अधिकारी यांच्या समवेत त्या फोडण्यात आल्या. मतमोजणी सुरू झाल्यानंतर सगळ्यांचीच उत्सुकता शिगेला पोहोचली होती. काही वेळातच निकालही जाहीर झाला. सर्व विद्यार्थी मुलांनी आनंदही व्यक्त केला.
आपल्या भारतामध्ये लोकशाही पद्धतीचा लोकशाही निवडणुकीचा लोकशाही निवडणुकीची पद्धत आहे. त्यामध्ये तीच पद्धत आम्ही इथं वापरली. त्या आम्हाला राजकारण काय हे समजून घेण्यासाठी या मतदानाचा आम्हाला जास्त जास्त प्रे फायदा झाला. आम्हाला कसे मत द्यायचे, कुठं द्यायचं, कुणाला द्यायचं याची आम्हाला जाणीव झाली. पूर्णपणे आम्ही याच्यातून आम्ही जाणीव करून घेतली. त्या त्याचप्रमाणे आम्ही मतदार, आम्ही उमेदवार असून आम्ही काय करावं याची आम्हाला जाणीव झाली.
या शाळेने आजपर्यंत अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलेले आहेत. इयत्ता पहिलीपासून बारावीपर्यंत या ठिकाणी वर्ग आहेत. पटसंख्या पाचशे त्र्याण्णव आहे आणि या शाळेचा भौतिक परिसर अतिशय सुजलाम सुफलाम आहे. त्यामुळे या ठिकाणी असणारं शैक्षणिक वातावरण शाळेच्या विकासासाठी खूपच अनुकूल आहे. या ठिकाणी आजचा का उपक्रम राबवत असताना आपल्या देशातली लोकशाही सर्वात मोठी लोकशाही आहे आणि त्यामुळं शाळेचं शाळेत असणाऱ्या विद्यार्थ्यांमधूनच चांगलं नेतृत्व भविष्यामध्ये निर्माण होऊ शकतं. देश घडवण्याचं कार्य शाळामधून घडत असतं, म्हणून देशाचा एक चांगला सक्षम नागरिक घडवण्यासाठी शाळेचं मोलाचं योगदान असतं. हा उद्देश ठेवून या ठिकाणी आज हा नाविन्यपूर्ण उपक्रम आमच्या शाळेने राबवलेला आहे.
निवडणुकांमधील मतदानाची टक्केवारी दिवसेंदिवस वाढण्याऐवजी कमी होत आहे, हे निवडणुकीच्या टक्केवारीवरून लक्षात येतं. यासाठी नोकरदार वर्ग व युवक युवती मतदानापासून दूर राहतात. त्यामुळे युवा मतदारांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करण्यासाठी असे उपक्रम सर्वच शाळांनी आपल्या शाळेत घेणं गरजेचं आहे. त्यामुळे राजकारणात युवा मतदारांचा सहभाग आणि युवा राजकीय पुढाऱ्यांचं पीक येण्यास मदत होईल. News reporter Nitin Shelke, S nine media, Sangamner.